मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कुठेही कधीही काहीही घडतंय आणि आपल्या समोर आपण ते पाहतोय. पण महाराष्ट्रातला एक जिल्हा असा आहे की जो गेले दहा पंधरा दिवसापासून हिट लिस्टवरती आहे किंवा सगळ्यांच्या तोंडामध्ये त्या एकाच जिल्ह्याचं नाव आहे, तो म्हणजे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यामधली गुन्हेगारी. खरं तर आपण गेल्या दहा पंधरा दिवसापासून पाहतोयच कशा पद्धतीनं तिथं काय काय चाललंय. जुन्या एस पींची बदली केली, नवीन नवनीत कौत म्हणून दुसरे एस पी तिथं आले, त्यांनी आता गुन्हेगारी साफ करायला सुरुवात केलेली आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये ना एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का, की तुम्ही किती जरी साम्राज्य मोठं केलेलं असलं किंवा तुमचं साम्राज्य किती जरी मोठं असलं, पण चुकून त्याला कुठेतरी सुरुंग लागायला सुरुवात झाली ना, तर ते तुमचं साम्राज्य हे साम्राज्य राहत नाही, तर ते एक छोटीशी वास्तू होऊन जाते. असाच प्रत्यय आपल्याला या बीडच्या मॅटरमध्ये, प्रकरणामध्ये आला असेल. संतोष देशमुख नामक व्यक्तीचा खून होतो, पण तो साधा खून होत नाही, तो खूप वेगळ्या पद्धतीनं म्हणजे हार्ड केलेला खून होतो, जो निर्गुण आहे. त्या खुनाच्या आरोपींचा सुगावा किंवा त्या आरोपींचं कनेक्शन हे मंत्री धनंजय मुंडे यांच्यापर्यंत जातं. परंतु मंत्री धनंजय मुंडेंच्या आणि या खून करणाऱ्या आरोपींच्या मध्ये एक व्यक्ती, त्यांचं नाव वाल्मिक कराड. वाल्मिक कराड बरेच दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी वावरत होते, परंतु काही लोक बोलतात की ते गुंडगिरी करतायत, त्यांनी एक्स्टॉर्शन वगैरे या सगळ्या गोष्टींमधून खूप काही केले. या सगळ्या गोष्टींमधून बीड जिल्हा हा पूर्णपणे बदनाम होत गेला. आणि मधल्या काळात लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील, या दोन्ही वेळेस बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी ही समोर आली होती, पण त्यावरती कोणी प्रकाश टाकला नाही. म्हणजे अगदी पोलिंग बूथवरती बूथ कॅप्चर करणे असू द्या किंवा तिथल्या लोकांना झालेली शिवेगाळ असू द्या, पोलिसांना केलेली दमदाटी असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी डोळ्या अंधारे ठेवण्यात आल्या किंवा त्याच्याविषयी जास्त बोलण्यात आलं नाही. पण एक घटना घडली संतोष देशमुखांच्या मर्डरची आणि तिथून यांची पाळंमुळं उकरायला सुरुवात झाली. मग प्रश्न पडतो, हा बीड जिल्हा आहे का कुठलं तरी गँग ऑफ वासेपूर असं काहीतरी आपण सिनेमामध्ये, ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती, वेबसिरीजमध्ये बघतो ना, तसं काय आहे का? कारण या सगळ्या गोष्टींविषयी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, खरं तर सरकारने यांना सिक्युरिटी दिली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण त्या ज्या पद्धतीनं या सगळ्या पोलखोल करतायत ना, तर त्यांना सिक्युरिटीची गरज आहे आणि सरकारनं त्यावरती लक्ष द्यावं, कारण ते खूप चांगलं काम करतायत. म्हणजे या सगळ्या गोष्टी ओपनली बाहेर काढणं, त्या ट्विटद्वारे माध्यमातून मोकळ्या ओपनली बोलणं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या ह्या करतायत. आणि याच्यामध्ये त्यांनी आज एक एक कैलास फड म्हणून एक व्यक्तीत, खरं तर यांची यांचे प्रताप थोडे वेगवेगळे आहेत. ज्यावेळेस आपण पाठीमागं ॲडव्होकेट जे शिंदे म्हणून होते कोणतरी, तर त्यांना सुद्धा यांनी मारहाण केलेल्याचा किंवा बंदुकीचा धाक दाखवलेल्याचा असे अनेक त्या त्यावेळचे किस्से होते. पण त्यांनी बऱ्याचदा ना हवेत असा गोळीबार केलेला आहे. ते असतील किंवा त्यांचे चिरंजीव असतील निखिल फड म्हणून, सतत कमरेला पिस्तूल बाळगणे वगैरे ह्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी. आणि हे सगळं करत असताना त्यांनी त्याचे व्हिडिओ शूट केले, हितच हे चुकले. त्यांनी व्हिडिओ शूट केले, हवेत गोळीबार केला. कारण हवेत गोळीबार करणं, एकतर ह्यांच्याकडे जे पिस्तूल आहे ते पिस्तूल परवानधारी नाहीत, हे पिस्तूल यांच्या नावे नाहीत, यांना अनधिकृतपणे देण्यात आलेले आहेत, यांना त्याची काहीही गरज नाही, फक्त दहशत करण्यासाठी त्यांना ते पिस्तूल देण्यात आलेले आहेत. आणि हे धनंजय मुंडेंचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत. धनंजय मुंडेंसोबत यांचे खूप सारे फोटो आहेत. यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती जर पाहिलं आपण तर यांनी पूर्णपणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या संपर्कात आहेत किंवा त्यांच्या त्या एकूणच सानिध्यात आहेत ते. त्यामुळे ह्या कैलास फड यांच्या विरुद्ध परळीमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे आणि त्याच्यावरती क्विक ॲक्शन म्हणून एस पींनी याच्यात लक्ष घातलेले आणि पहिल्यांदा ही इथूनच सुरुवात करा, आत्ताच यांना धारेवरती धरा किंवा आत्ताच यांना दाखवून द्या की पोलीस डिपार्टमेंट काय असतं, हे नवनीत सरांचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यांनी लगेच गुन्हा नोंद केला. त्या अंजली दमानिया यांनी तो व्हिडिओ शूट म्हणजे हे केला, ट्विट केला. त्याच्यानंतर आता ज्या निखिल निखिल फड हे त्यांच्या वडिलांविषयी म्हणजेच कैलास फड यांच्याबद्दल परळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे. म्हणजे आता सुरुवात इथूनच झालेली, आता शेवट कुठे होईल सांगता येत नाही. परंतु पोलिसांचं सुद्धा आता कौतुक आहे, कारण पोलिसांना सुद्धा डिपार्टमेंटच्या एस पी जर कडक असतील तर डिपार्टमेंट खाली व्यवस्थित काम करू शकतं किंवा करतं, हे त्या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. आता ह्या कैलास फड यांच्यामुळे वाल्मिक कराडांच्या सुद्धा अडचणीमध्ये पुन्हा वाढ होताना दिसते, धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये पुन्हा वाढ होताना दिसते, कारण हे यांचे कट्टर कार्यकर्ते आहेत आणि नुसते कार्यकर्ते नाहीत, हे जवळचे पदाधिकारी सुद्धा आहेत त्यांचे. यांनी त्यांच्या तालुक्याची काय याची पदं सुद्धा यांच्याकडे आहेत. सो त्याच्यामुळे हे पूर्ण प्रकरण राष्ट्रवादी अजित पवार गटाच्याच अंगलट येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आता श- अजित पवार याच्याविषयी काय ॲक्शन घेणार, कारण अजित पवारांना या गोष्टी माहीत आहेत का? जर माहीत नसतील तर त्याच्याविषयी काय चर्चा करतील किंवा काय पद्धतीनं धनंजय मुंडेंचा समाचार घेतील किंवा अशी लोकं कशी काय तुम्ही व्यवस्थित जवळ ठेवताय किंवा अशांमुळे आपल्या पक्षावरती काही गदा येते का, हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याला आता पुढचा वेळ समजून घ्यावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच बीडमध्ये अशा घटना घडतायत आणि या घटनेला कोणाचा वरच असतंय, हे नक्की कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.